बाहेर मस्त जोरदार पावसाचं वातावरण चालू आहे आणि आज मी तुम्हाला हा ब्लॉग शेअर करत आहे. तो ब्लॉग थोडासा लेटच येत आहे. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये. तर हा व्लॉग थोडासा उशिराच येत आहे, तर मी आधीच शूट करून ठेवला होता, पण एडिट करायला जास्त वेळच मिळाला नाही म्हणून थोडासा उशीर झालेला आहे. तर जेव्हा मी मीशोवरून हे डबे मागवले होते म्हणजे फ्रीज कंटेनर, तेव्हाच हा व्हिडिओ मी शूट केला होता. आता हे जेवढेही डबे मी मागवले आहेत तर ह्यामध्ये सहाचा सेटसुद्धा येतो आणि आठचा सेटसुद्धा येतो. तर मी आठचा सेट मागवला होता, म्हणजे जास्त भाज्या आपल्याला स्टोअर करून ठेवता येतील म्हणून मी आठचा सेट मागवला होता, कारण आमच्या घरामध्ये भाज्या जास्त प्रमाणात येतात म्हणून मला जास्तच हवे होते. तर आता सगळे डबे मी घासून घेत आहे. कुठलं कुठलं प्लास्टिक असते आणि कितीतरी दिवस ठेवलेलं असते, म्हणून कधीही आपण डबे किंवा काहीही वस्तू मागवली तर ती घासूनच ठेवत असतो, म्हणून मीही हे डबे घासूनच ठेवत आहे. म्हणजे भाजी आणली की एकदाची स्टोअर करायला बरं पडेल आणि संध्याकाळपर्यंत सुकूनही जातील. आणि आज मी तुमच्यासोबत मस्त असं क्लीनर शेअर करणार आहे. तर बऱ्याचदा मी यूट्यूबवरती बघितलेलं आहे हे क्लीनर, तुम्हीसुद्धा बघितलंच असेल. तर मीही किती दिवसापासून विचार करत होते चला बनवूया म्हणून, पण चला वेळच मिळत नव्हता. तर आज म्हटलं चला बनवूनच टाकते, तर तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. तर मी विनेगर टाकलेलं आहे, अर्धा कप आपल्याला विनेगर टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी विम लिक्विड टाकत आहे. आणि कसं होतं ना, आता बघा पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे माशा वगैरे खूपच घरामध्ये येत असतात आणि किचनमध्ये आपली अमुक तमुक वस्तू पडलेली असते म्हणून माशा खूप भिनभिन करत असतात. त्यामुळे हे क्लीनर जर बनवून ठेवलं तर बरं पडतं, म्हणून आज म्हटलं बनवूनच टाकूया. तर मी एका स्प्रे बॉटलमध्ये विनेगर टाकलं, त्यानंतर डिश लिक्विड टाकलं म्हणजे की विम लिक्विड टाकलं, नंतर मी अर्धा लोटा पाणी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. नंतर याला स्प्रे करायचं आणि जेवढंही आपलं किचन ओट्यावरचं म्हणजे गॅसवरचं जेवढीही घाण असतं तीसुद्धा याने निघून जाते. आणि जे किचनवरती माशा जर असेल किंवा काही चिलटही बसत नाही आणि किचन ओटासुद्धा मस्त क्लीन होऊन जातो. रात्रीच्या वेळीस जर आपण या स्प्रेने मस्त किचन साफ करून ठेवलं तर रात्रभर आपल्याला झुरळ वगैरे सुद्धा फिरत नाही आणि किचनसुद्धा फ्रेश राहतं. त्यामुळे हे क्लीनर मी एकदा बनवूनच टाकलं. किती दिवस झाले विचार करत होते बनवायचं, पण काही वेळच मिळत नव्हता आणि आज तर विचार केला चला बनवूनच टाकते म्हणून आज बनवूनच टाकलं. तर तुम्हीसुद्धा हे क्लीनर एकदा नक्की बनवून बघा, खूपच छान रिझल्ट येतो याचा. आता तर मी खूप दिवस झाले वापरत आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे, म्हणून खूप छान रिझल्ट आहे याचा. माशासुद्धा जास्त काही बसत नाही. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून ट्राय करा आणि मला विश्वास म्हणजे खात्री आहे की तुम्हीसुद्धा हे वापरतच असाल. नसेल जर वापरत तर नक्कीच वापरा, खूप छान आहे. आता सकाळची माझी बऱ्यापैकी सगळी कामे झालेली आहे. किचन ओटासुद्धा मी थोडापैकी साफ केला होता, पण मला हे क्लीनर बनवायचं होतं म्हणून म्हटलं एकदा छान प्रकारे साफ करून घ्यावा.
तर मी क्लीनर बनवल्यानंतरच पूर्ण किचन वटा छान प्रमाणे क्लीन करून घेतला. आता दिवसभर काही किचनमध्ये यायची जरूरतच नाही, डायरेक्ट संध्याकाळीच आपण किचनमध्ये येऊ. पावसाळा असल्यामुळे कपडेसुद्धा वाळतच नाहीत, ओलेचे ओलेच राहतात, म्हणून असे दिवसभर टांगलेलेच दिसत असतात.
अगदी बेस्ट आहे, तुम्ही सुद्धा नक्की यूज करा.
आणि बघू शकता किचन ही मस्त चकचकीत होऊन गेलं हे क्लीनर वापरून जर मी क्लीन केलं तर. तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप खूप छान रिझल्ट येतो याचा. आणि रात्रीच्या वेळेस तर वापरायला खूपच छान आहे, कॉक्रोच वगैरे अजिबात होत नाही घरामध्ये. तर खूप छान रिझल्ट आहे, तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी पाच वाजताच भेटत आहे. आणि इकडे एकीकडे मी चहा ठेवलेला आहे आणि चहा होतो तोपर्यंत जे सकाळी डबे मी धुवून ठेवलेले होते, म्हणजे घासून ठेवलेले होते, ते सुद्धा आता वाळलेले आहेत आणि ते सुद्धा मला आता बंद करून ठेवायचे आहे. म्हणजे आता मी भाजीपाला जेव्हाही आणेन तेव्हा डायरेक्ट याच्यामध्ये स्टोअर करून ठेवता येतील. तर डबेसुद्धा सकाळी घासल्यामुळे आता पूर्णपणे वाळून गेलेले आहेत. आता याला बंद करून एके साईडवर ठेवून देईन, म्हणजे भाजीपाला आणला का लगेचच यामध्ये स्टोअर करता येतो. आणि आज मी एकदम मस्त भन्नाट लागणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही आधी कधी खाल्ली आहे की नाही माहिती नाही, पण आमच्या घरात तर सर्वांनाच ही रेसिपी खूपच आवडते आणि खास करून आमच्या मराठीमध्ये म्हणजे जे कास्टचे आम्ही लोक आहात त्यांच्यामध्ये ही रेसिपी बनलीच जाते आणि खूप खूप लोकांना आवडते. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि आता चहा सुद्धा झालेला आहे, तर चला आधी मी चहा घेऊन घेते आणि तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला. तर झाला आता चहा घेऊन, आता चला लागूया स्वयंपाकाच्या तयारीला. तर इथे मी कुकर ठेवत आहे आणि कुकरमध्ये फक्त अर्धा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायची गरज नाही, फक्त अर्धा चमचा तेल घालायचं आहे. नंतर इथे बघा जी आपली सुकी मेथी येते, मेथीदाणा तुम्ही तर याला ओळखतच असाल, तर हा मेथीदाणा आपल्याला घ्यायचा आहे. कमीत कमी एक मूठ जेवढा मी घेतलेला आहे, जास्त घ्यायचा नाही, जास्त घेतला तर भाजी आपली कडवट लागते म्हणून कमीच घ्यायचं आहे. तर एक मूठ भरून म्हणजे जास्त एक मूठसुद्धा नसेल, त्याच्याहून थोडा कमीच असेल तो घ्यायचा आहे. म्हणजे मेथी घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला तेलामध्ये भाजायची आहे. खूप खमंग असा वास सुटतो बघा मेथी जेव्हा आपण भाजत असतो तेव्हा, तुम्हाला तर माहीतच असेल मेथीची सुगंध किती छान येते, म्हणून मला तरी खूपच आवडते. आणि छान असे पाच मिनिटापर्यंत त्याला भाजू द्यायची आहे आणि भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता सध्या आपण फक्त अर्धा लोटा पाणी घालूया. नंतर इथं मी तुरीची डाळ घेतलेली आहे, तर एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि त्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे. तर ही डाळ आता आपल्याला ह्याच कुकरमध्ये घालायची आहे, म्हणजे आपण डाळ आणि मेथी दोघीही सोबत शिजवणार आहोत. तर ही मी डाळ मेथीचीच भाजी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे.
नंतर एक लोटा पाणी घालून आपल्याला याला शिजत ठेवायचं आहे. डाळ शिजायला जेवढं पाणी लागते तेवढं पाणी घालायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती याला शिजू द्यायचं आहे. डाळ आणि मेथीला तीन चार शिट्टीतच शिजून जाते, म्हणजे जशी तुमची डाळ असेल त्याप्रमाणे. आता जोपर्यंत डाळ शिजत आहे तोपर्यंत म्हटलं इथं कणिकसुद्धा मळून घेऊया, म्हणजे स्वयंपाकसुद्धा आपला लवकर होतो. अशाच प्रकारे जर वेळेवर कामं केली तर स्वयंपाकसुद्धा लवकर होतो. आणि ही भाजी जर तुम्ही भातासोबत खाल्ली तर अप्रतिम लागते. भात आणि ज्वारीची भाकर जर असेल तर ह्या भाजीची चवच काय असते. आणि बघा इथं डाळसुद्धा शिजलेली आहे, कणिक मळून झाली आणि कणिक थोडी आपली मुरते तोपर्यंत इथं डाळसुद्धा शिजून गेलेली आहे. आणि डाळ आपल्याला पूर्ण मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे, थोडीही कच्ची ठेवायची नाही. तर पूर्ण डाळ शिजल्यानंतर याला रवीने हाटून घ्यायचे आहे, म्हणजे डाळ आणि मेथी आपली एकरस होऊन जाते, अशा प्रमाणे हाटून घ्यायची आहे. आता याला साईडवर ठेवूया आणि मिरची वाटण्याची तयारी करूया. तर इथे गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तर तव्यावरती आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. बघा शेंगदाणे आपल्याला कमीच घ्यायचे आहे, जास्त घ्यायचे नाही, कारण डाळसुद्धा आपली जाड असते. तर बघा जसे अर्धा वाटी जेवढे मी शेंगदाणे घेतलेले आहेत तुम्हाला दिसतच असेल, एवढीच क्वांटिटी आपल्याला घ्यायची आहे. अथवा जेवढी जास्त भाजी तुम्हाला करायची असेल त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर इथं शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि इथे हिरव्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर ज्याप्रमाणे तुम्ही तिखट खात असाल त्याप्रमाणे तुम्हाला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर थोडंसं तेल घालून मिरच्या आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत. नंतर ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आणि याला थंड होऊ द्यायचं आहे, गरम गरम वाटायचं नाही, याला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि सात ते आठ किंवा पाच ते सहा आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. आणि आत्ता आपल्याला थोडीशीच कोथिंबीर टाकायची आहे, नंतर सुद्धा आपण घालणार आहोत. तर ह्याला वाटण्याची सुद्धा रीत वेगळी आहे, तेही तुम्हाला मी दाखवते. तर आधी याला आपण असंच कोरडंच वाटून घ्यायचं आहे. एक दोन वेळा असं कोरडं पूर्ण जेवढंही शेंगदाणे मिरच्या आपण घातलेले आहेत त्या बारीक होईपर्यंत कोरडंच वाटून घ्यायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही. तर पूर्ण बारीक वाटेपर्यंत याला वाटून घ्यायचं आहे, नंतरच आपण ह्यामध्ये पाणी घालूया.
जसं की तुम्ही बघितलं त्याप्रमाणे आधी कोरडं वाटून घ्यायचं, नंतर पूर्ण बारीक झाल्यावर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि शेवटी पूर्ण बारीक झालं पाणी घातल्यावर तेव्हा आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडी जास्त घालायची आणि फक्त थोडा वेळच फिरवून घ्यायचं. माझ्याकडे कोथिंबीर थोडीशी कमी होती म्हणून मी तेवढीच घातलेली आहे आणि मस्त बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं आणि तेल छान तापल्यावरती आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं घालायचं आहे आणि जिऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं, म्हणजे जिऱ्याची टेस्ट खूप छान येते ह्या भाजीला. तर इथे मी आता जिरंसुद्धा घालून घेतलेलं आहे आणि जिरं घातल्यानंतर आपण जी पेस्ट वाटून ठेवली होती ती पेस्ट यामध्ये घालायची. कोथिंबीर जर जास्त असेल तर याला खूप छान असा रंग येतो हिरवा असा, पण आता माझ्याजवळ कोथिंबीर कमी होती म्हणून तुम्हाला अशी व्हाईट दिसत असेल. आणि तेलामध्ये छान अशी याला परतवून घ्यायची आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. बघा अशा प्रकारे अर्धा चमचा हळद घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे पाणी यामध्ये ओतायचं आहे. हे बघा, पाणी ओतल्यानंतर आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. पेस्ट मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच डाळ घालायची आहे जी आपण हाटून ठेवली होती ती. आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालायचं आहे. ह्याला जास्त दाटसुद्धा ठेवायची नाही आणि जास्त पातळसुद्धा करायची नाही. थंड झाली की अजूनही थोडी घट्ट होत असते म्हणून थोडंसं पाणी जास्तच घालायचं आणि जास्तही नाही घालून द्यायचं की पाणी एक साईडवर आणि डाळ एक साईडवर, म्हणजे फुईफुई पाणी होता कामा नये, खायला चवसुद्धा लागणार नाही मग, म्हणून हिसाबानेच पाणी घालायचं. आणि नंतर याला उकळी येऊ द्यायची आहे. चवीला खूप टेस्टी अशी ही डाळ वाटते, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. आता जोपर्यंत डाळला उकळी येत आहे तोपर्यंत म्हटलं पोळ्या करून घेऊया आणि नंतर लगेचच भातसुद्धा लावून दे, म्हणजे फटाफट आपला स्वयंपाकसुद्धा रेडी होऊन जाईल आणि खायला गरम गरम ही डाळ खूप चविष्ट लागते.
एकीकडं पोळ्याही होत आहे आणि एकीकडं डाळला सुद्धा हलवत जायचं, नाही तर भरभर भरभर उभरी येऊन जाते. म्हणून डाळसुद्धा आपल्याला अधूनमधून हलवत राहायचं आणि पोळ्यासुद्धा आपल्याला लवकर होऊन जातील. आणि बघा डाळ आपली मस्त बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे डाळला. तर ही डाळ भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत आणि पोळीसोबतसुद्धा खायला खूप अशी टेस्टी लागते. आणि मेथी टाकली आहे तरीसुद्धा एवढी काही कडवट लागत नाही, खूपच छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि ही होती आमची संध्याकाळची थाळी. मस्त डाळ, मेथी, भात, चपाती आणि सोबतच कांदा जरी असेल तर इतकं छान पोट भरते की विचारूच नका. तर तुम्ही नक्की नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. बाय.